श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मेष राशीचं श्रावण मासाचं भविष्य. श्रावण महिन्यात सूर्य, बुध आणि गुरु यांचे महत्त्वाचं स्थानांतरण होणार आहे. मेष राशीच्या जातकांसाठी हा काळ आधी संघर्षमय पण नंतर यशदायक ठरेल. या महिन्यात नोकरी करणाऱ्यांसाठी तणावाचे प्रसंग येतील, पण संयम ठेवल्यास प्रमोशनची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी नवीन संधी मिळतील, विशेषतः शेवटच्या आठवड्यात नवीन करार होतील. पैशाच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. अनावश्यक खर्च टाळा. जुन्या गुंतवणुकीतून काही फायदा होऊ शकतो. प्रेमसंबंधात गोडवा येईल, पण जुने वाद उकरून काढू नका. वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये सामंजस्य वाढेल. या महिन्यात डोकेदुखी, रक्तदाब आणि थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान व उपवास केल्यास फायदा होईल. मेष राशीने या श्रावण महिन्यात भगवान शिवाची उपासना करावी. प्रत्येक सोमवारी ओम नमः शिवाय जप करा आणि बेलपत्र अर्पण करा. शिवलिंगावर दूध आणि पाणी अर्पण केल्यास मानसिक शांती लाभेल. तर मित्रांनो, मेष राशीच्या व्यक्तींनी या श्रावणात संयम व श्रद्धा ठेवली तर हा महिना यशदायक ठरेल. आपल्याला हे राशी भविष्य कसं वाटलं व तुमची रास कुठली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील राशी भविष्य तुम्हाला लगेच मिळेल. हर हर महादेव.